श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय मुला, आज मी जड अंतकरणाने आणि खूप महत्त्वाचा संदेश घेऊन तुझ्याकडे आलो आहे. हा संदेश तू पूर्णपणे ऐकावा अशी माझी इच्छा आहे. तुम्ही तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. माझ्या मुलांना तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुमच्या मागच्या सर्व चांगल्या कर्माला पाहून देवाने एक तुमच्यासाठी भेटवस्तू तयार केली आहे. खूप लवकरच तुम्ही तुमच्या परिवारासोबत एक नवीन सुंदर आयुष्याची तयारी करणार आहात. तुमच्या परिवाराचे आणि तुमचे जे काही चिंतेचे कारण होते ते सर्व आता दूर होणार आहे. खूप लवकरच तुम्ही तुमच्या आयुष्यात समृद्धीला स्थान देणार आहात. जर तुमचा यावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा. लवकरच तुमच्या आयुष्यात अशा व्यक्तीचा प्रवेश होणार आहे ज्याने तुमचे पूर्ण आयुष्य बदलून टाकेल. ती व्यक्ती म्हणजे मीच पाठवलेला दूत असेल. आता लवकरच तुम्हाला तुमच्या स्वप्नातल्या नवीन घराच्या चाव्या मिळणार आहेत. तुमचे नवीन घर एका अतिशय सुंदर ठिकाणी आहे, जिथे पक्ष्यांच्या किलबिलाटाने तुमचा दिवस रोज आनंदी होतो. त्या ठिकाणी जाताच तुम्हाला शांतता वाटू लागेल. हा तुमच्या आयुष्यातला खूप वेगळा आणि अद्भुत चमत्कार असेल. तुमच्या जीवनात चमत्कार प्राप्त करण्यासाठी हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामी म्हणत आहे, तुमच्या आयुष्यात आता दिव्य वेळेची सुरुवात होत आहे. तुमची वाटचाल चांगली वेळ, उत्तम आरोग्य, चांगली मानसिकता याकडे आहे. तुम्ही तुमच्या नवीन आयुष्यात प्रवेश करणार आहात आणि यासाठी तुम्हाला अनेक गोष्टी मागे ठेवाव्या लागतील. विश्वासाने सर्व गोष्टी तुमच्या बाजूने काम करण्यास सुरुवात केली आहे. One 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 type करा, म्हणजे अकरा अकरा टाईप करा. जर हा नंबर तुमच्या आयुष्यात तुम्हाला फॉलो करत असेल, तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. तुमच्या आयुष्यातील दुसरी संधी असणार आहे. दुसऱ्या संधीला स्वीकार करण्यासाठी अकरा अकरा टाईप करा, म्हणजे वन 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 वन. हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. तुम्ही अशा काही गोष्टी अनुभवणार आहात ज्या तुम्ही आतापर्यंत अनुभवल्या नसतील. आज रात्री अकरा वाजता तुम्हाला देवाचे चमत्कारिक दर्शन प्राप्त होते. आज रात्री जेव्हा तुम्ही गाढ झोपेत जाल तेव्हा देव स्वप्नांद्वारे तुमच्याशी तिथे खूप अनमोल, अविस्मरणीय, जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी भेट, मार्गदर्शन दाखवणार आहेत. देव तुम्हाला स्वप्नांद्वारे असं काही दाखवणार आहे जे पाहून तुम्ही आश्चर्यचकित होणार आहे. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुम्हाला त्या स्वप्नांची आठवण ठेवायची आहे आणि त्यामध्ये त्याचप्रमाणे काम करायचे आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात चांगले बदल हवे आहे तर पंचावन्न पंचावन्न टाईप करा, म्हणजेच फाईव्ह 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 टाईप करा. देव तुम्हाला सतत संकेत पाठवत आहे. ते तुम्हाला बदलाच्या हंगामात प्रवेश करण्याचा मार्ग दाखवत आहेत. तुमचे चांगले दिवस गेले असून काही प्रतीक्षा करा, लवकरच ते पूर्ण होणार आहे. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा आनंदाचे साक्षीदार व्हाल आणि मग तुम्ही सगळीकडे माझ्या नावाचा जयघोष कराल. मला नेहमी माझ्या भक्तांना आनंदी झालेले पाहायचे आहे. माझ्याकडे तुमच्यासाठी अशा काही योजना आहेत जे पाहून तुम्ही आनंदी आणि खूप आनंदी होणार आहात. ही तुमची आनंदाने हसण्याची वेळ आहे. लवकरच तुम्हाला एक गोष्ट, एक मोठी रक्कम मिळणार आहे. अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. आनंदाच्या बातमीला प्राप्त करण्यासाठी नाईन नाईन टाईप करा, म्हणजे नऊशे नव्याण्णव टाईप करा. तुमच्या आयुष्यात खूप कठीण प्रसंग आले, तुम्ही सर्व प्रसंगाशी लग्न आणि हार मानली नाही. देव तुम्हाला ह्याचे फळ नक्कीच देणार. कठीण परिस्थितीत हार मानण्याचे बक्षीस तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या आयुष्यात मी सुरू केलेल्या सर्व गोष्टी पूर्ण करीन. तुम्हाला विलंब झाल्याबद्दल तुम्हाला मी अद्भुत चमत्कारासाठी तुमच्या आयुष्यात चांगले अद्भुत भेट घेण्यासाठी सज्ज व्हा. तुम्ही पाहिलेली स्वप्ने सत्यात उतरण्याची वेळ आली आहे. मी तयार आहे टाईप करा. तुमची आता भेट तुमच्याकडे येऊ द्या. तुम्ही तुमच्या कुटुंबात समृद्धी आणि आनंद आणाल. जर तुम्ही आतापर्यंत हा मॅ हा संदेश ऐकला किंवा पाहिला असेल तर टाईप करा. तुमची सर्व संकटे दूर करत आहे आणि तुमच्यासाठी सुखाचे दरवाजे उघडत आहेत. याचा स्वीकार करा आणि स्वागत करा. देवासोबत रोज कनेक्ट राहण्यासाठी कृपया चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. फक्त एक दीर्घ श्वास घ्या आणि गोष्टी जसे घडतील तसे होऊ द्या. तुम्हाला कोणत्याही वादात आणि मारामारीत उडी मारण्याची गरज नाही, ज्यामुळे काही फायदा होणार नाही. जर ज्या व्यक्तीला त्याचे स्वतःचे दोष दिसत नाहीत आणि त्याऐवजी तुम्हाला दोष देतात. मला माहीत आहे की हे कठीण आहे, परंतु शांत राहणे आणि शांत राहणे ही तुमची सर्वोत्तम पैज आहे आणि मला खात्री आहे की प्राईज तुम्ही नक्कीच जिंकाल, कारण तुम्ही माझं बाळ आहात. श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.